2008 साल होतं. दहावीचा वर्ग. एका छोट्या शहरातल्या शाळेत आकाश नावाचा एक शांत आणि हुशार मुलगा शिकत होता. तो जास्त बोलायचा नाही, पण त्याच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती. अभ्यासात तो नेहमीच पहिला असायचा आणि म्हणूनच शिक्षक आणि इतर विद्यार्थी त्याचा आदर करायचे. आकाशच्या वर्गात सारिका नावाची एक सुंदर आणि निरागस मुलगी होती. तिचे हसणे एखाद्या कोवळ्या फुलासारखे होते आणि डोळे खूप बोलके होते. आकाशने तिला पहिल्यांदा पाहिलं आणि त्याच्या शांत आयुष्यात एक गोड वादळ आलं. त्याला कळलंच नाही, पण तो तिच्यावर प्रेम करू लागला. हे प्रेम एका शब्दात सांगायचं तर ते अगदी शालेय होतं. निष्पाप, निस्वार्थ आणि फक्त डोळ्यांनीच व्यक्त होणारं. सारिकालाही आकाशबद्दल आदर होता. तो हुशार आहे, शांत आहे, हे तिला आवडायचं. तिलाही आकाशच्या नजरेत आपल्यासाठी काहीतरी खास आहे असं वाटायचं, पण ती ते कधीच व्यक्त करू शकली नाही. कदाचित वयाची ती निरागसता होती किंवा मग समाजातल्या चौपटींची भीती. आकाशच्या हुशारीमुळे त्याला मदत मागणारे खूप होते. विशेषतः मुली त्याच्याकडे वह्या मागायच्या, गणिताचे प्रश्न विचारायच्या. सारिकाच्या मैत्रिणीही त्याच्याकडे जायच्या. मग त्या मुलींमध्ये आकाशबद्दलच्या चर्चा सुरू व्हायच्या. किती हुशार आहे तो, किती शांत आहे, तो खूप मदत करतो, अशा गोष्टी सारिकाच्या कानावर पडायच्या. तिलाही ते ऐकून खूप छान वाटायचं. मनात कुठेतरी एक गोड हसू उमटायचं. दहावीची परीक्षा संपली आणि निकाल लागले. आकाशला 88% गुण मिळाले, तर सारिकाला 67%. निकालानंतर दोघांनीही एकाच कॉलेजमध्ये प्रवेश घेतला, पण त्यांच्या वाटा मात्र वेगळ्या झाल्या. आकाशने सायन्सला प्रवेश घेतला, तर सारिकाने कॉमर्सला. कॉलेज मोठं होतं, वर्ग वेगळे होते आणि मित्रमैत्रिणींची वर्तुळंही बदलली. आता त्यांची भेट क्वचितच व्हायची. कधीतरी कॉलेजच्या आवारात, कॅन्टीनमध्ये किंवा लायब्ररीत ते एकमेकांना दिसायचे. एक नजर भेट व्हायची, एक मंद हास्य यायचं आणि दोघेही आपापल्या वाटेने निघून जायचे. तो क्षण खूप कमी वेळासाठी असायचा, पण तो दोघांसाठी खूप महत्त्वाचा होता. 11वी संपली आणि 12वी सुरू झाली. आकाशने ठरवलं, आत्ता खूप झालं. त्याला सारिकाला त्याच्या मनातल्या भावना सांगायच्या होत्या. पण कशा सांगायच्या? त्यावेळेस तर मोबाईल पण नव्हते. बोलण्याची हिंमत होत नव्हती. शेवटी त्यांनी एक चिठ्ठी लिहिली. त्या चिठ्ठीत त्यांनी त्याच्या मनातली सगळी गोष्ट मांडली होती. दहावीपासून तिच्यावर जडलेलं प्रेम, तिला पाहिल्यावर होणारं समाधान आणि आता 12वीत असताना तिला भेटायला न मिळाल्याने वाटणारी हुरहुर.
त्याने ती चिठ्ठी सारिकाच्या सर्वात जवळच्या मैत्रिणीकडे दिली. मैत्रिणीलाही माहीत होतं की सारिकाच्या मनात आकाशबद्दल काहीतरी आहे. तिने ती चिठ्ठी सारिकाला दिली. सारिकाने ती चिठ्ठी वाचली आणि ती पूर्णपणे गोंधळून गेली. तिच्या मनात आनंद होता की आकाशने तिच्यावर प्रेम व्यक्त केलं, पण त्याचवेळी तिला थोडी भीतीही वाटली. दुसऱ्या दिवशी तिने आकाशला कॉलेजच्या मागच्या बाजूला असलेल्या बागेत भेटायला बोलावलं. आकाश खूप आनंदात आणि थोडा घाबरूनच तिथे गेला. सारिका तिथे आधीच उभी होती. तिच्या चेहऱ्यावर राग दिसत होता. "मला तुझ्याकडून अशी अपेक्षा नव्हती आकाश," ती म्हणाली. "तू किती शांत आणि समजूतदार आहेस असं मला वाटलं होतं." आकाशला धक्काच बसला. त्याला काहीच सुचत नव्हतं. त्याचे डोळे पाणावले. तो फक्त इतकंच म्हणाला, "सॉरी, माझ्याकडून चूक झाली." त्या क्षणी सारिकाला त्याला घट्ट मिठी मारून "मी तुझ्यावर प्रेम करते" असं सांगावंसं वाटत होतं, पण ती बोलू शकली नाही. 12वीची परीक्षा झाली, निकाल लागले आणि आकाशने इंजिनिअरिंगसाठी मुंबई गाठली. सारिका मात्र गावातच राहून BCom पूर्ण केलं. त्यांच्यातलं अंतर आता खूप वाढलं होतं. सोशल मीडिया किंवा इंटरनेट त्याकाळी इतकं प्रचलित नसल्यामुळे त्यांच्यात संपर्क साधण्याचं कोणतंही माध्यम नव्हतं. सारिकाला आकाशची आठवण सतत यायची. त्याला गमावल्याचं दुःख तिच्या मनात घर करून राहिलं होतं. तो शांत, हुशार मुलगा तिच्या डोळ्यासमोर नेहमी असायचा. तिला त्याच्याशी एकदा तरी बोलायचं होतं, पण काहीच मार्ग नव्हता. ती त्याच्या जुन्या मित्रांना भेटून त्याचा पत्ता शोधायचा प्रयत्न करत होती, पण आकाश त्याच्या जुन्या मित्रांच्याही फारसा संपर्कात नव्हता. सारिकाच्या मनात आता पश्चातापाची भावना होती. ती एकटी असताना आकाशच्या आठवणीत खूप रडायची. तिने त्याला का नकार दिला याचा ती विचार करायची. कहते हैं ना, किसी चीज को अगर तुम दिल से चाहो तो सारी कायनात उसे तुमसे मिलाने की कोशिश में लग जाती है. या ओळी सारिकाच्या बाबतीत खऱ्या ठरल्या. मुंबईत आकाश इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षाला होता. तो थोडाफार फेसबुक वापरू लागला होता. त्याने कॉलेजचे काही फोटो फेसबुकवर अपलोड केले होते. सारिकाच्या मैत्रिणीने हे फोटो पाहिले आणि तिला सांगितलं. सारिकाच्या चेहऱ्यावर एक मोठं हसू आलं. तिने लगेच आकाशला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली. तिचा हात थरथरत होता. तिला वाटत होता की तो रिक्वेस्ट स्वीकारणार नाही, पण तिच्या मनात एक आशेचा किरण होता. एका दिवसाने आकाशने रिक्वेस्ट स्वीकारली आणि सारिकाचा आनंद गगनात मावेनासा झाला. तिने लगेच त्याला एक मेसेज पाठवला. तो मेसेज पाहून आकाशला 10 वर्षापूर्वीच्या शाळेचे दिवस आठवले. त्यांनी पुन्हा बोलायला सुरुवात केली, पण आता आकाश खूप बदलला होता. तो शांत होता, पण त्याच्या बोलण्यात ती पूर्वीची ती निरागसता नव्हती. त्याच्या बोलण्यात एक प्रकारचा कठोरपणा होता. सारिकाला काहीच कळत नव्हतं. आकाश एवढा का बदलला? त्यांच्या नात्यात आता काय वळण येणार?
सारिकाने रिक्वेस्ट पाठवली आणि दुसऱ्या दिवशी सकाळीच आकाशने ती स्वीकारली. सारिकाला खूप आनंद झाला. तिने लगेच त्याला हाय असा मेसेज पाठवला. समोरून काहीच उत्तर आलं नाही. सारिका वाट बघत राहिली. मनात विचारांचं काहूर माजत होतं. तो ऑनलाईन आहे पण मेसेज का करत नाहीये? मी काही चुकीचं तर केलं नाही ना? तो अजूनही माझ्यावर रागवलेला आहे का? असे अनेक प्रश्न तिच्या डोक्यात येत होते. संध्याकाळ झाली तरी उत्तर आलं नाही. सारिकाने पुन्हा मेसेज केला, कसा आहेस आकाश? किती वर्षांनी भेटतोय आपण? यावर काही वेळाने उत्तर आलं, मी ठीक आहे, तू कशी आहेस? मेसेज खूप औपचारिक वाटला. त्यात तो जुना शांत आणि हलवा आकाश नव्हता. सारिकाला थोडं वाईट वाटलं, पण तिने स्वतःला सावरलं आणि पुन्हा मेसेज केला, मी पण ठीक आहे. काय करतोयस आता?
आकाशने उत्तर दिलं, इंजिनिअरिंग पूर्ण झालं, आता नोकरी करतोय मुंबई. सारिकाला मुंबई ऐकून त्याच्याबद्दल आणखी जाणून घ्यायची उत्सुकता वाढली. अरे वा, खूप छान. कोणत्या कंपनीत? तिने उत्साहाने विचारलं. पण या प्रश्नावरही त्याने फक्त कंपनीचं नाव सांगितलं आणि मेसेज थांबला. सारिकाला जाणवलं की आकाश जाणीवपूर्वक बोलणं टाळत आहे. अनेक दिवसांनी पुन्हा एकदा दोघांमध्ये संवाद सुरू झाला होता, पण तो संवाद फक्त काही प्रश्नांपुरता मर्यादित होता. सारिका त्याला तिच्याबद्दल सांगण्याचा प्रयत्न करायची, गावातल्या गोष्टी सांगायची, पण आकाश फक्त अच्छा, ओके अशा शब्दांत उत्तर द्यायचा. सारिकाने एकदा हिंमत करून विचारलंच, आकाश, तू एवढा का बदलला आहेस? यावर मात्र आकाशने खूप वेळ उत्तर दिलं नाही. सारिकाला वाटलं की तिने काहीतरी चुकीचं बोलून त्याला दुखावलं आहे. ती त्याच्या उत्तराची वाट बघत राहिली. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याला उत्तर आलं, बदललो नाहीये, कामात असतो म्हणून जास्त वेळ मिळत नाही. हे उत्तर सारिकाला पटलं नाही, पण ती गप्प राहिली. आकाश आणि सारिकाच्या बोलण्यामध्ये एक अदृश्य भिंत उभी राहिली होती. ही भिंत 10 वर्षांच्या अंतराने आणि काही न बोललेल्या गोष्टींनी तयार झाली होती. सारिकाला कळत नव्हतं की आता काय करावं. तिला त्याच्या जवळ जायचं होतं, जुने दिवस आठवायचे होते, पण आकाश तिला तशी संधीच देत नव्हता. एक दिवस सारिकाने खूप विचार करून आकाशला व्हिडिओ कॉल करायचा प्रयत्न केला. आकाशने तो कॉल कट केला आणि मेसेज केला, मी आता व्यस्त आहे. सारिकाच्या डोळ्यात पाणी आलं. तिला वाटलं की तो तिला टाळत आहे. काही वेळाने आकाशने तिला मेसेज केला, संध्याकाळी फ्री झाल्यावर बोलू. संध्याकाळी सारिकाने त्याला कॉल केला. यावेळेस त्याने कॉल स्वीकारला. पहिल्यांदाच 10 वर्षांनी ते एकमेकांना पाहत होते. सारिकाला त्याला पाहून खूप आनंद झाला, पण आकाशच्या चेहऱ्यावर कोणतेही भाव नव्हते. तो गंभीर दिसत होता. सारिकाला हसू आवरलं नाही. अरे बापरे, तू तर खूपच बदललायस. मिशा ठेवल्यायस, दाढी वाढवलीयस, ओळखूच येत नाहीयेस, ती हसत म्हणाली. आकाशने फक्त एक स्मितहास्य दिलं. तो म्हणाला, कामामुळे तसाच राहावं लागतं. सारिकाला हे ऐकून वाईट वाटलं.
सारिकाने विषय बदलला. तुला आठवते, 12वीत असताना मी तुला एका चिठ्ठीमुळे रागावले होते? ती बोलत असतानाच आकाशने तिला थांबवलं. सारिका, प्लीज, आता जुन्या गोष्टींबद्दल बोलून काहीच फायदा नाहीये. ते दिवस गेले. हे ऐकून सारिकाला धक्का बसला. तिला कळून चुकलं होतं की आकाशने तिच्या बोलण्यावर एक मोठी भिंत उभी केली आहे. त्याला जुन्या गोष्टी आठवायच्याच नव्हत्या. त्या बोलण्यानंतर सारिकाला खूप दुःख झालं. ती विचार करू लागली की ज्या व्यक्तीवर तिने इतकी वर्ष प्रेम केलं, ती व्यक्ती आता पूर्णपणे बदलली आहे. मग काय, सारिकाने पुन्हा एकदा निराश होऊन स्वतःला सावरलं. तिने ठरवलं की आता या नात्याची गाडी ती पुढे घेऊन जाईल. पण ती खूप प्रयत्न करूनही आकाशला पूर्वीसारखं बोलकं करू शकली नाही. आता सारिकाला एक नवी गोष्ट कळली होती. आकाश अजूनही तिच्यावर रागावलेला आहे, पण त्याला हे प्रेम पुन्हा जागं करायचं नाहीये. पण सारिकाने हार मानली नव्हती. ती त्याला पुन्हा एकदा जिंकण्यासाठी, पुन्हा एकदा जुनं प्रेम मिळवण्यासाठी प्रयत्न करत होती. पण एका बाजूला आकाशचा बदललेला स्वभाव आणि दुसऱ्या बाजूला सारिकाचा प्रयत्न, यांच्यातलं हे अंतर कधी कमी होईल? सारिकाला जाणवलं होतं की फक्त मेसेज आणि कॉलवर आकाशसोबतचं जुनं नातं परत जोडणं शक्य नाहीये. त्याच्या वागण्यातला कोरडेपणा तिला खूप त्रास देत होता. तिने ठरवलं की आता थेट भेटूनच त्याच्याशी बोलायला हवं. एका शनिवारी तिने मुंबईला जाण्याचं तिकीट काढलं. मुंबईत पोचल्यावर तिने आकाशला फोन केला. आकाश, मी मुंबईत आहे, आपण भेटू शकतो का? सारिकाच्या आवाजात उत्सुकता होती. आकाशला थोडा धक्का बसला, पण त्याने कुठे आहेस असं विचारलं. सारिकाने तिला राहण्यासाठी घेतलेल्या ठिकाणाचा पत्ता सांगितला. ठीक आहे, मी येतो, पण लवकर निघू, आकाश म्हणाला. त्याच्या बोलण्यातला लवकर हा शब्द सारिकाला खटकला. जणू काही तो भेट टाळण्याचाच प्रयत्न करत होता. संध्याकाळ झाली आणि आकाश तिला भेटायला आला. कॉलेजमध्ये पाहिलेल्या आकाशपेक्षा तो खूपच वेगळा होता. त्याने महागडे कपडे घातले होते, हातात एक मोठी घड्याळ होती आणि त्याच्या चेहऱ्यावर गंभीरपणा होता. सारिकाने हसून त्याला हाय म्हटलं. आकाशने फक्त मान हलवून प्रतिसाद दिला. ते दोघे एका शांत कॅफेमध्ये बसले. सारिकाने बोलण्याचा प्रयत्न केला. आकाश, किती बदललायस तू आणि मुंबईत खूप व्यस्त दिसतोस. आकाशने कॉफीचा कप हातात घेतला आणि म्हणाला, व्यस्त राहावं लागतं, इथे जगणं सोपं नाहीये. सारिकाने थोडं थांबून विचारलं, मी तुला मुंबईला भेटायला का आले हे तुला माहितीये का? आकाशने तिच्याकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यात काहीच भाव नव्हते. मला माहीत नाही, पण जर तू जुन्या गोष्टींबद्दल बोलणार असशील तर प्लीज नको. सारिकाला खूप वाईट वाटलं, पण तिने हिंमत सोडली नाही. ती म्हणाली, मी जुन्या गोष्टींसाठीच आले आहे. 10 वर्षापूर्वी तू माझ्यावर प्रेम व्यक्त केलंस, पण मी तुला दुखावलं. आता मला तेच प्रेम पुन्हा मिळवायचं आहे.
आकाश हसला, पण तो हसू वेदनादायी होतं. प्रेम? सारिका, प्रेम वगैरे काही नसतं. ते फक्त शालेय वयातले आकर्षण होतं. आता मी कामात आणि भविष्यात व्यस्त आहे. मला भूतकाळात जगायचं नाहीये. हे ऐकून सारिकाला मोठा धक्का बसला. आकाश, तू असं कसं बोलू शकतोस? मला माहीत आहे की तू माझ्यावर रागावलेला आहेस, पण माझ्या मनात तुझ्यासाठी अजूनही प्रेम आहे. ते 10 वर्षात कमी झालेलं नाहीये. आकाशने शांतपणे तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, सारिका, माझ्या मनात आता तुझ्यासाठी राग नाही, पण प्रेमही नाही. मी खूप पुढे निघून गेलो आहे. तुझ्या नकारानंतर माझं मन खूप दुखावलं होतं. पण नंतर मला कळलं की प्रेम म्हणजे फक्त वेदना. म्हणून मी ते बाजूला ठेवलं आणि फक्त करिअरवर लक्ष दिलं आणि बघ, आज मी कुठे आहे. मला शांत आणि स्थिर आयुष्य हवंय, ज्यात फक्त काम आणि यश आहे, भावना नाहीत. सारिकाने त्याला खूप समजवण्याचा प्रयत्न केला. आकाश, एका चुकीमुळे तू आयुष्यभर असा एकटा राहू शकत नाहीस. पण आकाश ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. मी एकटा नाहीये. माझ्याकडे माझं काम आहे, माझे मित्र आहेत. माझ्या आयुष्यात आता कोणाचीही गरज नाहीये. असं म्हणून तो उठला आणि म्हणाला, मला आता जायला हवं. सारिका त्याच्याकडे हतबल होऊन पाहत राहिली. आकाशने तिला तिथेच एकटी सोडून दिलं. ती पूर्णपणे तुटली होती. ज्या आशेने ती मुंबईला आली होती, ती आशा आता पूर्णपणे संपली होती. आकाश खरंच खूप बदलला होता. त्याला जुना आकाश पुन्हा कधीच मिळणार नाही याची खात्री तिला पटली होती. पण हा बदल फक्त बाह्य स्वरूपाचा आहे की त्याच्या आतही काहीतरी दडलं आहे? मुंबईतून परत आल्यानंतर सारिका पूर्णपणे शांत झाली होती. आकाशसोबतची ती भेट तिच्यासाठी एक कटू अनुभव होता. तिची निरागुश आशा आता पूर्णपणे तुटली होती. ज्या व्यक्तीला तिने इतकी वर्ष मनात जपून ठेवलं होतं, ती व्यक्ती आता फक्त तिच्यासाठी एक अनोळखी चेहरा बनली होती. तिच्या मनात आकाशच्या बोलण्याचे शब्द घुमत होते. मला आता जुन्या गोष्टींबद्दल बोलायचं नाहीये. प्रेम वगैरे काही नसतं. सारिकाने त्याच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करणं थांबवलं. तिने स्वतःला कामात गुंतवून घेतलं. पण रात्री शांत झाल्यावर एकटेपणाच्या क्षणात तिला आकाशची आठवण यायची. ती त्याच्या फेसबुक प्रोफाईलला भेट द्यायची, त्याचे फोटो पाहायची. प्रत्येक फोटोमध्ये त्याला हसताना पाहून तिला आनंद व्हायचा, पण त्या हसण्यामागे दडलेला एकटेपणा ती ओळखू शकत होती. इकडे मुंबईत आकाशचं आयुष्य वरून खूप यशस्वी आणि स्थिर दिसत होतं. तो एका मोठ्या कंपनीत उच्च पदावर काम करत होता. त्याच्याकडे सर्व काही होतं, पैसा, यश आणि समाजात आदर. पण त्याच्या आत मात्र दीर्घ पोकळी होती. सारिकाशी झालेल्या भेटीनंतर त्यालाही जुने दिवस आठवले. त्याने तिला दिलेल्या वेदना त्याला आठवल्या. त्यालाही माहीत होतं की तो तिच्याशी खूप कठोरपणे वागला होता, पण त्याला स्वतःला असं का वागावं लागलं हे त्याला कळत नव्हतं.
खरं तर 12वीत सारिकाने त्याला नकार दिल्यानंतर आकाश खूप दुखावला गेला होता. तो शांत होता, पण आतून पूर्णपणे तुटला होता. त्याचा आत्मविश्वास कमी झाला होता. त्याला वाटलं होतं की त्याच्या प्रेमात काहीतरी कमी होतं. त्याने ठरवलं की आता पुन्हा कधीच कुणावर प्रेम करायचं नाही, कारण प्रेम म्हणजे फक्त वेदना. त्याने स्वतःला पूर्णपणे कामात झोकून दिलं. तो एका ध्येयाने जगू लागला, यशस्वी होण्याचं ध्येय. आणि तो यशस्वीही झाला. पण या यशाच्या प्रवासात त्याने आपलं मन पूर्णपणे बंद केलं होतं. सारिका त्याला मुंबईत भेटायला आल्यावर त्याच्या मनात पुन्हा एकदा जुने भावना जागवा झाल्या होत्या, पण त्याने त्यांना दाबून टाकलं. त्याला वाटलं की जर तो पुन्हा सारिकाच्या जवळ गेला तर पुन्हा एकदा दुखावला जाईल. त्याला भीती वाटत होती. त्याने एक मोठी भिंत उभी केली होती, जी त्याला कोणाच्याही जवळ जाऊ देत नव्हती. पण ती भिंत त्याला आतून खात होती. एके दिवशी रात्री उशिरा आकाश ऑफिसमधून घरी परतला. त्याचा फ्लॅट शांत होता. त्या शांततेत त्याला सारिकाचा हसरा चेहरा आठवला. त्याला आठवलं की कशी ती दहावीत त्याच्याकडे गणित शिकायला यायची. त्यांच्या लहानसहान गप्पा आठवल्या. त्याच्या डोळ्यात पाणी आलं. त्याला जाणवलं की तो बाहेरून कितीही यशस्वी असला तरी तो आतून खूप एकटा आहे. तो सारिकाला मेसेज करायला गेला, पण त्याने स्वतःला थांबवलं. त्याला वाटलं की आता खूप उशीर झाला आहे. त्याने सारिकाचं मन दुखावलं आहे आणि आता परत जाऊन काही उपयोग नाही. त्याने तिचा नंबर डिलीट केला आणि फोन बाजूला ठेवला. पण सारिकाच्या मनात अजून एक प्रश्न होता. आकाश खरंच बदलला आहे की तो फक्त एका दुखापतीने स्वतःला लपवत आहे?
सारिकाच्या मनात आकाशसाठी अजूनही एक आशा होती, एक छोटीशी ठिणगी जी अजून विझली नव्हती. मुंबईहून परत आल्यावर ती शांत झाली होती, पण तिच्या मनात अजूनही अनेक प्रश्न होते. तिला वाटत होतं की आकाशचा तो कोरडेपणा फक्त एक मुखवटा आहे, ज्यामागे त्याने त्याच्या वेदना लपवल्या आहेत. तिच्या मैत्रिणींनी तिला समजावलं की ज्याला तुझ्या भावनांची कदर नाही त्याच्या मागे धावू नकोस. पण सारिकाच्या मनाला हे पटत नव्हतं. इकडे मुंबईत आकाशचं आयुष्य वरून शांत आणि यशस्वी दिसत असलं तरी आतून तो पूर्णपणे एकाकी होता. सारिकाशी झालेल्या भेटीनंतर त्याला जुने दिवस पुन्हा आठवू लागले होते. तो रात्री उशिरापर्यंत काम करायचा, पण घरी गेल्यावर रिकाम्या फ्लॅटमध्ये त्याला एकटेपणा खायला उठायचा. त्याने स्वतःला भावनांपासून दूर ठेवलं होतं, पण सारिकाच्या येण्याने त्याच्या मनाच्या बंद दरवाजावर पुन्हा एकदा ठोठावलं होतं. नियतीला कदाचित त्यांच्या आयुष्यात अजून काहीतरी वेगळं घडवून आणायचं होतं. सारिकाच्या वडिलांची तब्येत अचानक बिघडली आणि त्यांना उपचारासाठी मुंबईला घेऊन जावं लागलं. सारिकाला त्यांच्यासोबत मुंबईला जावं लागलं. ती तिच्या वडिलांना एका प्रसिद्ध हॉस्पिटलमध्ये घेऊन गेली. तिथल्या डॉक्टरांनी त्यांना दाखल करून घेतलं.
हॉस्पिटलच्या बाहेरील बागेत सारिका वडिलांच्या काळजीने उदास बसली होती, तेव्हा तिला मागून कोणीतरी हाक मारली. "सारिका?" तिने मागे वळून पाहिलं आणि ती थक्क झाली. तो आकाश होता. आकाशच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि अस्वस्थता दोन्ही भाव होते. "तू इथे काय?" त्याने विचारलं. सारिकाने त्याला वडिलांच्या आजाराबद्दल सांगितलं. "सॉरी," तो म्हणाला, "मला माहीत नव्हतं." त्या क्षणी सारिकाने पाहिलं की त्याच्या आवाजात तो जुना, हळवा आकाश होता. तिच्या वडिलांच्या काळजीने त्याच्या डोळ्यात सहानुभूती दिसत होती. त्याने विचारलं, "कुठल्या डॉक्टरांकडे उपचार सुरू आहेत?" सारिकाने डॉक्टरांचं नाव सांगितलं. आकाश म्हणाला, "त्या डॉक्टरांना मी ओळखतो. ते माझ्या कंपनीच्या एका प्रोजेक्टवर काम करत आहेत. मी त्यांच्याशी बोलतो. काळजी करू नकोस." आकाशच्या या अनपेक्षित मदतीने सारिकाला थोडा धीर आला. तिने त्याला धन्यवाद म्हटलं. "नको, यात धन्यवाद कसले?" तो म्हणाला. "आपण जुने मित्र आहोत." त्या दिवशी आकाशने सारिकाच्या वडिलांची खूप मदत केली. तो डॉक्टरांशी बोलला, उपचाराबद्दल माहिती घेतली आणि सारिकाला धीर दिला. त्या क्षणी सारिकाला पुन्हा एकदा तो जुना, काळजी घेणारा आकाश दिसला. तो शांत होता, पण त्याच्या डोळ्यात एक वेगळीच भावना होती. सारिकाला आता विश्वास पटला होता की तो आतून बदललेला नाही, फक्त आयुष्याने त्याला एक कठोर मुखवटा घालायला लावला आहे. पण तो मुखवटा आता हळूहळू गळून पडत होता. सारिकाच्या मनात पुन्हा एकदा आशेची नवी पालवी फुटली. आता आकाश स्वतःहून तिच्या जवळ आला होता. त्यांच्या भेटीगाठीही वाढल्या होत्या, पण त्या फक्त तिच्या वडिलांच्या तब्येतीपुरत्याच मर्यादित होत्या. पण या भेटींमधून त्यांच्यात एक नातं पुन्हा निर्माण होत होतं, जे फक्त मैत्रीचं नव्हतं. हे नातं पुन्हा एकदा प्रेमाचं रूप घेणार का? सारिकाच्या वडिलांच्या तब्येतीत हळूहळू सुधारणा होत होती आणि त्यांच्यासोबत आकाशची मदतही वाढत होती. तो रोज संध्याकाळी हॉस्पिटलमध्ये यायचा, डॉक्टरांशी बोलायचा आणि सारिकाला धीर द्यायचा. या भेटींमध्ये त्यांच्यात पुन्हा संवाद सुरू झाला, पण आता हा संवाद केवळ कामाचा किंवा उपचाराचा नव्हता. ते कॉलेजच्या आठवणींमध्ये रमले, जुन्या मित्रांबद्दल बोलले आणि हसले. सारिकाला जाणवत होतं की आकाशमधला तो कठोरपणा हळूहळू वितळत चालला आहे. एके दिवशी संध्याकाळी हॉस्पिटलच्या बागेत बसले असताना सारिकाने त्याला विचारलं, "आकाश, तू माझ्याशी त्या दिवशी इतका कठोरपणे का वागला होतास?" आकाश शांत झाला. त्याने डोळे मिटून घेतले आणि दीर्घ श्वास घेतला. "सारिका, तू मला नकार दिल्यानंतर माझं मन खूप दुखावलं होतं. मला वाटलं की माझ्यात काहीतरी कमी आहे, म्हणून मी स्वतःला कामात पूर्णपणे गुंतवून घेतलं. मी ठरवलं की भावनांना माझ्या आयुष्यात स्थान द्यायचं नाही. मी स्वतःसाठी एक कवच तयार केलं होतं. ते कवच मला पुन्हा दुखावलं जाण्यापासून वाचवत होतं. पण हे कवच तुला आतून एकटं करत होतं, नाही का?" सारिकाने हळूच विचारलं. आकाशने तिच्याकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यात पाणी होतं. "हो."
खूप एकटं करत होतं. पण मला वाटलं की यशस्वी होणं हे जास्त महत्त्वाचं आहे. भावना म्हणजे फक्त कमकुवतपणा असं वाटू लागलं होतं. पण जेव्हा तू पुन्हा माझ्या आयुष्यात आलीस, तेव्हा माझ्या लक्षात आलं की मी किती चुकीचा विचार करत होतो. तो पुढे म्हणाला, तुझ्या वडिलांच्या आजारपणामुळे मला पुन्हा एकदा जाणवलं की नाती, माणसं किती महत्त्वाची असतात. आणि त्या दिवशी मी तुझ्याशी इतका कठोरपणे वागलो, त्याचा मला पश्चाताप होतोय सारिका. मला माफ करशील का? सारिकाच्या डोळ्यातही पाणी आलं. तिने होकारार्थी मान हलवली. माफी मागण्याची काहीच गरज नाही आकाश. मला माहीत होतं की तू आतून तसा नाहीस. त्या क्षणी त्यांच्यातला 10 वर्षांचा दुरावा पूर्णपणे मिटला. त्यांच्यातल्या भिंती गळून पडल्या आणि पुन्हा एकदा जुने प्रेमाची भावना त्यांच्या मनात जागी झाली. पण आता हे प्रेम निरागस शालेय प्रेम नव्हतं. ते अनुभवाने परिपक्व झालेलं, अनेक वेदना पचवलेलं आणि एकमेकांबद्दल आदर असलेलं प्रेम होतं. वडिलांची तब्येत पूर्णपणे सुधारली आणि ते पुन्हा गावी जायला तयार झाले. निरोप घेताना सारिकाने आकाशला विचारलं, तू पुन्हा मला विसरून कर जाणार नाहीस ना? आकाश हसला, आता नाही. मी तुला पुन्हा माझ्या आयुष्यातून जाऊ देणार नाही. पण आता त्यांचा पुढचा प्रवास सोपा नसणार होता. दोन वेगवेगळ्या शहरात राहणारं जोडपं, त्यातही दोघांच्या नोकरीमुळे त्यांच्या भेटीगाठी कमी होणार होत्या. त्यांचं प्रेम या अंतराचा सामना कसा करणार? त्यांचं नातं आता कोणत्या दिशेने जाणार? वडिलांची तब्येत पूर्णपणे बरी झाल्यावर सारिका गावी परतली, पण यावेळी ती एकटी नव्हती. तिच्यासोबत आकाशच्या प्रेमाचं एक गोड वचन होतं. आता त्यांच्यात मेसेज आणि फोन कॉल्सचा सिलसिला पुन्हा सुरू झाला होता. पण यावेळी त्यात तो जुना कोरडेपणा नव्हता. त्या बोलण्यात प्रेम होतं, काळजी होती आणि एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्न होता. आकाश आणि सारिका दोघेही तरी आपापल्या कामात व्यस्त होते. आकाशची मुंबईतली नोकरी आणि सारिकाचं गावातलं आयुष्य यामुळे त्यांच्या भेटीगाठी कमी होत होत्या. पण या अंतराने त्यांचं प्रेम कमी झालं नाही. उलट त्यांचं नातं आणखीन घट्ट होत गेलं. ते दोघेही एकमेकांना वेळ देण्याचा प्रयत्न करायचे. वीकेंडला कधीतरी आकाश सारिकाच्या गावी यायचा, तर कधी सारिकाही सुट्टी घेऊन मुंबईला जायची. या भेटींमध्ये त्यांनी त्यांच्या भविष्याचा विचार सुरू केला. आकाशला मुंबई सोडायचं नव्हतं, कारण त्याचं करिअर तिथे स्थिर झालं होतं. सारिकालाही तिचं गाव सोडायचं नव्हतं, पण त्यांना एकत्र राहायचं होतं. हा त्यांच्या नात्यातला एक मोठा प्रश्न होता. त्यांनी अनेक गोष्टींवर चर्चा केली, एकमेकांच्या भावना समजून घेतल्या. शेवटी सारिकाने एक मोठा निर्णय घेतला. तिने मुंबईत नोकरी शोधण्याचा निर्णय घेतला. सारिकाने मुंबईतील काही कंपन्यांमध्ये अर्ज केले आणि लवकरच तिला एका चांगल्या कंपनीत नोकरी मिळाली. तिच्या या निर्णयाने आकाशला खूप आनंद झाला. तो म्हणाला, तू माझ्यासाठी एवढा मोठा त्याग करतेस याचा मला खूप अभिमान वाटतोय.
सारिकाने त्याला समजावलं, हा त्याग नाही आकाश, हे आपलं प्रेम आहे. आपण दोघांनीही एकत्र राहण्याचा निर्णय घेतलाय. मुंबईत आल्यावर सारिका आणि आकाशने एक नवीन सुरुवात केली. त्यांनी एकत्र एक फ्लॅट घेतला. त्यांच्या आयुष्यातला हा नवीन अध्याय होता, जिथे त्यांच्या प्रेमाची एक नवी कथा लिहिली जात होती. आता ते दोघेही कामात व्यस्त असले तरी एकमेकांना वेळ देत होते. एकत्र कॉफी प्यायचे, संध्याकाळी फिरायला जायचे आणि आपापल्या दिवसातील घडामोडी एकमेकांना सांगायचे. एके दिवशी रात्री त्यांनी त्यांच्या जुन्या दिवसांबद्दल बोलण्यास सुरुवात केली. दहावीतलं प्रेम, बारावीतला तो लकार, मुंबईतली ती कठोर भेट आणि हॉस्पिटलमधली ती अनपेक्षित भेट. सारिका म्हणाली, त्या दिवशी जर मी तुला नकार दिला नसता तर आपलं आयुष्य कदाचित वेगळं असतं. आकाश हसला, कदाचित, पण त्या नकारानेच मी आज इथे आहे. त्याने मला यशस्वी होण्यासाठी बळ दिलं आणि मला वाटतं की आपल्या प्रेमाची खरी परीक्षा त्या 10 वर्षांच्या अंतराने झाली. त्या काळातही आपल्या मनात एकमेकांबद्दलचं प्रेम कायम होतं, हेच जास्त महत्त्वाचं आहे. सारिकाने त्याच्याकडे पाहिलं आणि हसली, मला पण असं वाटतं. अशा प्रकारे त्यांच्या प्रेमाची ही कथा अनेक चढउतारांनी भरलेली होती. या कथेने त्यांना शिकवलं की प्रेम फक्त मिळवण्याचं नाही, तर ते जपण्याचंही असतं. विश्वासाने एकमेकांबद्दलचा आदर असेल तर कोणतीही अडचण सोपी वाटते. आता त्यांचा प्रवास सुरू झाला होता आणि हा प्रवास सुखाचा, समाधानाचा आणि प्रेमाने भरलेला होता.